राजकारणामध्ये Eknath Shinde यांचं जे खरं उद्दिष्ट आहे ते ते नाही जे तुम्हाला दिसतंय. शिंदेंना जे साध्य करायचंय ते आम्हीच तुम्हाला सांगू शकतो. शिंदेंचा वाद हा अजित पवार आणि फडणवीसांशी नाहीच आहे, तर शिंदेंचा मूळ संघर्ष आहे उद्धव ठाकरेंशी. ठाकरेंनी Eknath Shinde यांना गद्दार म्हटलं, Eknath Shinde यांना हा गद्दारीचा शिक्का पुसायचा आहे. ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना सत्तेचा लोभी म्हटलं, शिंदे सत्तेपासून दूर राहून दाखवू शकतात. ठाकरेंनी शिंदेंच्या लेकराबाळांवर टीका केली, शिंदे सामान्य शिवसैनिकाला त्या निमित्तानं संधी देऊ शकतात. ठाकरेंचे सगळे आरोप शिंदे कृतीनं संपवतील अशी शक्यता आहे. ठाकरे घरात असताना शिंदे राज्यभर त्यांची संघटना वाढवतील अशी ही अपेक्षा आहे. संधी मिळताच उद्धव स्वतः मुख्यमंत्री झाले, संधी असताना शिंदे उपमुख्यमंत्री पद नाकारू शकतात हे महत्त्वाचं आहे. दरम्यान कोण असू शकतो शिंदेंच्या मनातला उपमुख्यमंत्री, काय आहेत पर्याय, कोण असू शकतो हा नेता, त्या त्यांची नावं पटकन पाहूयात. शिंदेंच्या मनातले विद्यमान उपमुख्यमंत्री कोण असा सवाल जर उपस्थित झाला तर त्यासाठी येणारी ही तीन नावं आहेत, उदय सामंत, शंभूराज देसाई, दादा भुसे. उद्धव यांच्या डिवचण्यामुळे शिंदे आता इरेला पेटलेले आहेत. त्यांच्यासाठी उद्धव यांच्या स्पर्धेत स्वतःचं स्थान मोठं करणं हेच खरं आव्हान आहे. शिंदेंना आता ते करायचंय जे इतके दिवस उद्धव करू शकलेले नाहीत. Eknath Shinde सत्तेचं पद घेण्याऐवजी संघटनात्मक जबाबदारी स्वीकारतील. सत्तेसाठी आसपास जमलेल्या मतलबी गर्दीला ते दूर करतील. संघटनेच्या माध्यमातून स्वतःची भूमिका राबवणारे तज्ज्ञ सोबत बाळगतील. शिंदे संघटना बांधणीतून उद्धव गट आणखी खिळखिळा करतील. बीएमसीतून उद्धव गट दूर करण्याचं उद्दिष्ट निश्चित करतील. मुंबई, ठाणे, संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये स्वतःचे दमदार अस्तित्व तयार करतील.
ह्या महानगरपालिकेवरती पुन्हा सत्ता काबीज करणं शिवसेनेसाठी खूप कठीण काम आहे आणि या कठीण कामामध्ये त्यांना लोकांच्या समोर जायचं आहे, कारण सरकार म्हणून महायुती या शहराला वेगवेगळ्या प्रकारच्या घोषणा देऊ शकते, या माध्यमातून ते निवडणुकीला पुढे जाऊ शकतात. पण विरोधी पक्ष म्हणून शिवसेनेला, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला लोकांना सामोरे जाण्यासाठी आता विविध प्रकारे प्रयत्न करावे लागतील. थेट लोकांशी संपर्कात जावं लागेल, त्यांना भेटावं लागेल. ते भेटल्याशिवाय महानगरपालिकेवर आपली सत्ता घेणं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला शक्य नाही. याकरिता त्यांना एकत्रित आणि जोरकसपणे काम करावं लागेल. कायदेशीर लढाई जर जरी सुरू असली तरी मतांची लढाई जी आहे त्या मतांच्या लढाईमध्ये Eknath Shinde पुरून उरले असं म्हणता येईल. आणि म्हणून मग आगामी काळामध्ये महानगरपालिकेची जर निवडणूक आली तर या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेंच्या समोर आपली ताकद दाखवणं हे पुन्हा आता, अ, उद्धव ठाकरेंच्या समोरचं एक, एक पर्याय राहील, त्यांच्यासमोर ती एक शर्यत राहील आणि त्या शर्यतीमध्ये जर उद्धव ठाकरे जर उतरले तरच शिवसेनेचं खरं अस्तित्व काय तर ते दाखवू शकतील. आणि या घडीला त्यांच्यासमोर हे महत्त्वाचा, महत्त्वाचा एक, अ, अ, पर्याय आहे की आता येणारी जी महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत या निवडणुका जोरात लढवणं हा एक मोठा पर्याय सध्या त्यांच्यासमोर राहील.